नमस्कार, मी अनिता आपल्या सर्व दर्शकाचं Rajyog Ek Sanjeevani या मालिकेमध्ये खूप खूप स्वागत करते. दर्शक मित्र, मागील भागापासून आपण आरोग्य या विषयावर बोलत आहोत. कोल्हापूरहून आलेल्या डॉक्टर रश्मी दिदी आपल्याला खूप सुंदर असं मार्गदर्शन करतायत. मागील भागामध्ये आपण पाहिलं की सेल्फला हील करणं, स्वतःमधील वृत्ती दृष्टी बदलणं आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर अतिशय छान असा होतो आणि आपलं शरीर हेल्दी होतं. त्यांनी खूप सुंदर भाषेमध्ये आपल्याला समजून सांगितलेलं आहे. आणि आज आपण सामाजिक आणि Spiritual Health, आध्यात्मिक हेल्थ कशी आपल्यामध्ये आणता येईल याविषयी ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहात. तर आजही ते आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार दीदी, खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
ओम शांती. तुम्ही सांगितलं की हील युअरसेल्फ म्हणजे शारीरिक स्वास्थ्य आहे आणि त्याचाच परिणाम मानसिक स्वास्थ्यावर देखील होतो. मन स्थिर करणं असं म्हटलं जातं, मन चंगा तो कटोती में गंगा. आणि मनाला जर स्थिर केलं तर शरीर ॲटोमॅटिकली स्वस्थ राहू शकतं. आणि तुम्ही सांगितलं होतं की पुढील भागामध्ये आपण सामाजिक आणि आध्यात्मिक स्वास्थ्याबद्दल बोलूया. मग सामाजिक स्वास्थ्य म्हणजे नेमकं काय?
सामाजिक स्वास्थ्य म्हणजे रिलेशनशिप, ज्याची सुरुवात आपल्या घरापासूनच होते. आपलं एक घरातल्या प्रत्येक व्यक्तीशी नातं आहे, त्याचबरोबर आपलं शेजाऱ्यांशी पण एक नातं आहे, समाजातल्या प्रत्येक व्यक्ती आणि वस्तूशी पण आपलं काहीतरी नातं आहे.
बरोबर.
आणि ही जी सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे, थोडक्यात आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि याची जेवढी आपल्याला जाणीव असेल आणि ते काम आपण किती चांगल्या प्रकारे करतोय, तर हे दर्शवतं की आपलं सामाजिक स्वास्थ्य किती चांगलं आहे.
ओके.
म्हणजे घरच्या व्यक्ती आहेत, सुरुवात तर घरापासूनच होते ना, तर घरातल्या व्यक्ती आहेत त्यांच्याशी आपलं नातं किती फ्रँक आहे, किती सहज आहे, म्हणजे कुणाशीही बोलताना आपल्यालाही प्रेशर येत नाही आणि त्या व्यक्तीलाही आपल्याशी बोलताना प्रेशर येत नाही आहे.
ओके.
एक समजदारीचं नातं आहे आपल्यामध्ये, तर हे एक चांगलं सामाजिक स्वास्थ्य असण्याचं लक्षण आहे.
ओके.
त्याचबरोबर आपले शेजारी असतात. बऱ्याच वेळा आपण बघतो शेजाऱ्यांच्यामध्ये खूप वाद असतात, जागेवरून असतात किंवा अनेक गोष्टींवरून असतात, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा आपण किती समजदारी दाखवतो, हे एक चांगलं सामाजिक स्वास्थ्य असण्याचं लक्षण आहे.
बरोबर.
त्याचबरोबर समाजात म्हणजे आपण कुठेही जातो, सार्वजनिक वाहनांनी प्रवास करतो, तर आज आपण बघतो की सार्वजनिक वाहनांची कंडिशन काय आहे, किती स्क्रॅचेस ओढलेले असतात बसमध्ये, सीट फाटलेल्या असतात किंवा कितीतरी नको त्या ठिकाणी नको त्या गोष्टी लिहिलेल्या असतात सार्वजनिक ठिकाणी.
बरोबर.
तर हे विकृत मानसिकतेचंच एक लक्षण आहे, म्हणजे बिघडलेलं सामाजिक स्वास्थ्यच आहे हे एक प्रकारचं. आणि समाजामध्ये आज आपण दररोज घडणाऱ्या घटना पेपरमधून वाचतो किंवा बातम्यांमधून ऐकतो, जे चोऱ्या होतात किंवा दरोडे पडतात, खून होतात, बलात्कार होतात, हे सगळं बिघडलेलं सामाजिक स्वास्थ्य आहे.
बरोबर.
म्हणजे आपण दुसऱ्यांना काहीतरी देऊ शकू, दुसऱ्यांसाठी काहीतरी करू शकू, याच्यापेक्षा दुसऱ्यांकडून मला घेता कसं येईल, ही जी मानसिकता वाढत चाललेली आहे याच्यामुळे हे सामाजिक स्वास्थ्य आपलं बिघडायला लागलं.
ओके. ओके. मग सामाजिक स्वास्थ्य म्हणजे तुम्ही घरापासून सुरुवात केली. जसं आज आपण पाहतोय की घरामध्ये रिलेशनशिपमध्ये खूप दुरावा दिसतोय, एकमेकांपासून लोक दूर चाललेले दिसतात, हे बिघडलेलं स्वास्थ्य.
हो, कारण याच्यामध्ये अपेक्षा जास्त आहेत ना. जसं मी म्हणाले की आपण दुसऱ्याला काय देऊ शकतो याच्यापेक्षा मला दुसऱ्याकडून काय घेता येईल याच्यावरच आपला जास्त भर असल्यामुळे घरात सुद्धा प्रत्येक व्यक्ती दुसऱ्याकडून अपेक्षाच करते की यांनी माझ्याशी प्रेमाने वागायला पाहिजे, यांनी मला समजून घ्यायला पाहिजे, यांनी मला मदत करायला पाहिजे.
राईट.
परंतु मी यांना किती समजून घेते, मी किती मदत करते, मी किती वेळ देते, मी यांच्यासाठी काय करू शकते, हा विचार व्यक्ती फार कमी करतो. आणि अपेक्षा वाढल्यामुळेच गैरसमज वाढतात आणि मग गैरसमज वाढले की त्यांचं रिलेशन बिघडतच जातं. त्यामुळे समजदार राहणं आणि अपेक्षा कमी करणं आणि देण्याची भावना ठेवणं, त्यागाची वृत्ती ठेवणं हे संबंध चांगले बनवण्यासाठी अतिशय आवश्यक आहे.
ह्याच्यामुळं घराचं स्वास्थ्य योग्य राहील, चांगलं राहील. पण काही वेळेस असं दिसतं की घरामध्ये एखादा व्यक्तीच सेन्सिबली वागतो आणि बाकी सगळे स्वतःच्या मनमर्जीप्रमाणे वागतात. मग त्यांनी एकट्यानेच कुठपर्यंत हे स्वास्थ्याला हेल्दी ठेवावं सामाजिक?
हा विचार आजकाल सगळेच करतात की मीच किती करायचं, थोडं तरी त्यांनी पण केलं पाहिजे ना.
हां हां. हम्म, हम्म.
परंतु आपल्याला अध्यात्म इथंच उपयोगी पडतं. अध्यात्म काय सांगतं की कर्माची फिलॉसॉफी आपल्याला शिकवते, तुम्ही जे कराल तेच तुम्हाला रिटर्नमध्ये मिळणार आहे.
हम्म, हम्म. हम्म,
सायन्स पण शिकवतं ना आपल्याला, action and reaction equal and opposite.
हम्म. Right.
तुम्ही जे देणार ते तुम्हाला कधी ना कधीतरी परत मिळणारच आहे.
हम्म, हम्म.
फक्त कसं असतं, काही बीज असतात ते जमिनीमध्ये पेरल्यानंतर लवकर त्याला फळं लागतात, काही बीजांना फळं लागण्यासाठी वेळ लागतो.
हम्म,
तर तेवढा Patience आपल्यामध्ये असला पाहिजे. तसंच नात्यांमध्ये पण आहे.
हम्म.
बघा, तुम्ही देत जा, देत जा, देत जा, एक वेळ येते की जेव्हा त्या व्यक्तीला समोरच्या रिअलाइज होतं, त्यालाही समजतं की यांनी माझ्यासाठी खूप केलंय.
ओके. पण तेवढा Patience आजकाल नाही आहे दीदी लोकांमध्ये.
हाच आज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
हम्म.
एक व्यक्ती मंदिरामध्ये गेला देवासमोर आणि म्हणाला, "Oh God, give me patience, but please hurry up."
हम्म, हम्म.
अशी आज लोकांची मानसिकता झालेली आहे.
ओके, म्हणजे Patience ला पण लवकर पाहिजे. <laughs>
आणि Patience आज खरंच खूप गरजेचं आहे. म्हणून तर पेशंट शब्द कुठून आला? Lack of patience is a patient.
okay. Okay.
जेव्हा आपल्यातला Patience कमी होतो तेव्हा आपण रिॲक्ट करायला लागतो प्रत्येक गोष्टीला, आणि जेव्हा रिॲक्ट करायला लागतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये पुन्हा स्ट्रेस हार्मोन्स तयार होतात आणि मग त्याचा इफेक्ट आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीवर होतो आणि मग अल्टिमेटली आपण पेशंट बनतो कधी ना कधीतरी.
हम्म, हम्म, हम्म. ओके. म्हणजे घरामध्ये जे सामाजिक स्वास्थ्य तुम्ही म्हणतात त्याच्यासाठी Patience हा बेस आहे असं म्हणू शकतो आपण?
हो, नक्कीच नक्कीच.
ओके.
घरामध्ये पण, शेजाऱ्यांच्यासाठी पण, इवन प्रवासामध्ये आपण बघतो किंवा एखाद्या सामाजिक ठिकाणी कुठेही जातो आपण तर बऱ्याच ठिकाणी लाईन लागलेली असते, तिकीटसाठी असेल किंवा आणखी कशासाठी, तर तिथेही लोकांच्यामध्ये Patience नसतो. बँकेमध्ये जातो तिथेही कधी नंबरला थांबावं लागतं, तर तिथेही आपल्याला Patience.
तिथेही एकमेकांशी भांडणं किंवा पुढं जाण्याची गडबड हे सगळं दिसून येतं.
हां, मग अशा वेळेला बघा, खरं तर गरज काय आहे की एखादी वृद्ध व्यक्ती आहे किंवा एखादा थोडासा विकलांग आहे शरीराने किंवा थोडंसं ज्याला दुसऱ्यांच्या मदतीची गरज अशी व्यक्ती असते, तर त्याला आपण पहिला प्रेफरन्स द्यावा, आपण थोडासा त्याग करावा. अगदी 5-10 मिनिटाचा वेळ काही खरं तर आपण इकडं तिकडं कितीतरी घालवत असतो, पण अशा ठिकाणी आपण वेळ द्यायला तयार नसतो अजिबात.
नाही होत. राईट.
मग तिथं आपण जेवढा Patience वापरू ना तेवढं आपण खरं तर दुसऱ्यांसाठी काही करत नाहीये. म्हणजे मी दुसऱ्याला वेळ दिला किंवा त्याला नंबर दिला म्हणजे मी खूप काहीतरी त्याच्यावर उपकार केलेत असं नाही आहे. खरं तर मी माझं स्वास्थ्य चांगलं ठेवण्यासाठी स्वतःला पॉझिटिव्ह Vibrations दिलेत जेव्हा मी त्याच्यासाठी काहीतरी केलं.
राईट. इनडायरेक्टली जेव्हा आपण गडबड करतो किंवा Patience राहत नाही, आरडाओरडा करतो, त्याचा आपल्या स्वास्थ्यावर इनडायरेक्टली इफेक्ट होतोच आहे ना?
हो, आणि जेव्हा आपण दुसऱ्यांसाठी काहीतरी चांगलं करतो त्याचाही चांगला इफेक्ट होतो.
ओके.
बघा, तुम्ही एखाद्या व्यक्तीला निस्वार्थपणे, ज्याला तुम्ही ओळखतही नाही आहे आणि ज्याच्याकडून तुम्हाला कसल्याही रिटर्नची अपेक्षा नाही आहे, साधं नेहमीचं उदाहरण आहे की एखादी वृद्ध व्यक्ती आहे की ज्याला तुम्हाला रस्ता ओलांडण्यासाठी मदत करायची आहे आणि तुम्ही त्याला जेव्हा रस्ता ओलांडण्यासाठी मदत करता, कधी कधी ती व्यक्ती तुम्हाला रिटर्नमध्ये thank you पण म्हणत नाही, पण तरीसुद्धा तुम्हाला जो आतून आनंद झालेला असतो,
एक सॅटिस्फॅक्शन मिळतं की येस, एक नोबल कॉज केलं, छोटंसं का होईना.
ते जे आणि ते जे Vibrations तुमच्या बॉडीमध्ये क्रिएट होतात ते ॲक्च्युली तुम्हाला हेल्दी ठेवतात. आणि तेच तुम्ही कितीही मोठं सामाजिक कार्य करा, खूप त्याचा शो करा, दिखावा करा, कुठंतरी तुमच्या नावाचा बोर्ड लागलेला असेल, पण ते Vibrations जे त्या व्यक्तीला तुम्ही निस्वार्थपणे मदत केल्यानंतर मिळाले होते ते त्या मोठ्या कार्यातून पण मिळणार नाही.
ओके.
आणि खरं हेल्थ त्याच्यामध्ये आहे की जे आपल्याला इंटरनल सॅटिस्फॅक्शन देतं.
येस. जसं तुम्ही आता एक गोष्ट बोलला, निस्वार्थ भाव, निस्वार्थ प्रेम, जसं फर्स्ट ॲस्पेक्ट तुम्ही सांगितलं की Patience खूप महत्त्वाचा आहे सामाजिक स्वास्थ्यासाठी, त्याचबरोबर निस्वार्थ प्रेम एकमेकांविषयी, जे आज खूप दिसतंय आपल्याला की तेवढं नाही लोकांमध्ये आहे ते.
हो, प्रेम असेल तरच त्यागाची भावना निर्माण होणार ना, काहीतरी देण्याची भावना निर्माण होणार, कारण आपुलकी आहे, आपलेपण आहे.
राईट.
आणि हा आपलेपणा सुद्धा अध्यात्मामुळे आपल्यामध्ये येतो.
ओके.
एकतर आपल्यामध्ये आपुलकीची किंवा प्रेमाची भावना कशी निर्माण होते, तर आपण अध्यात्मामध्ये हा अभ्यास करतोय ना, हा दृष्टिकोन ठेवतोय की आपण सगळेजण एकाच परमात्म्याची संतान आहोत.
ओके.
त्यामुळे आपापसात आपल्या सगळ्यांचं नातं आहे की आपण बहीण भाऊ आहोत.
आणि त्यामुळे ऑटोमॅटिक एकमेकांच्या विषयी आपलेपणा राहतो.
ओके.
कारण आपण म्हणतो one God one world family. तसंच हा आपलेपणा आहे, हा आपलेपणाचा अनुभव आपण परमात्म्याकडून पण घेतो राजयोगामध्ये.
बरोबर.
कारण Raj Yog म्हणजे काय, आत्म्याचं आणि परमात्म्याचं एक कम्युनिकेशन आहे.
राईट.
मग जेव्हा जो व्यक्ती परमात्म्याच्या प्रेमाचा अनुभव करतो त्याला व्यक्तीच्या प्रेमाची अपेक्षा राहत नाही.
ओके.
आणि जर मी ऑलरेडी प्रेमाने भरपूर असेन तर मला दुसऱ्याकडून अपेक्षा राहणारच नाही.
जो भरपूर असेल तोच वाटणार आहे ना.
हां, आणि जेव्हा आपण राजयोगाचा अभ्यास करतो तर सहज आपलं मन इतकं ईश्वरीय प्रेमाने भरून जातं की आपण दुसऱ्यांना द्यायलाच लागतो, आपल्याला कुणाकडून अपेक्षा राहतच नाही.
राईट. ओके.
आणि राजयोगाच्या अभ्यासामध्ये परमात्म्याकडून इतकं आपल्याला सन्मान प्राप्त होतो, इतकं प्रेम प्राप्त होतं की आपण दिल्याशिवाय पण राहत नाही. म्हणजे ते सहज होऊन जातं आपल्यासाठी.
आता तुम्ही एक वर्ड आता बोलला, सन्मान. संपूर्ण विश्व ह्याच्यासाठी भुकेलेलं आहे मी म्हणेल, आणि त्याच्यामुळं पण खूप सामाजिक स्वास्थ्य बिघडतंय. म्हणजे सन्मानाचा पण प्रत्येक व्यक्ती भुकेलेला आहे आणि त्यामुळं पण त्याचं शारीरिक मानसिक स्वास्थ्य बिघडतंय, सामाजिक तर बिघडतच आहे.
सन्मानाची अपेक्षा त्याला आहे ज्याचा आत्मसन्मान कमी आहे. म्हणजे जो स्वतःचा रिस्पेक्ट नाही करू शकत त्याला दुसऱ्यांकडून रिस्पेक्टची अपेक्षा असते.
ओके.
कसं आहे, आपलं मन जेव्हा रिकामं असतं, खाली असतं, तेव्हा ते भरण्यासाठी आपल्याला काहीतरी हवं असतं.
ओके.
मग मी जेव्हा आतून रिकामी आहे, खाली आहे, तर मला बाहेरून अपेक्षा राहणार. पण मी स्वतःलाच इतका सन्मान देतीये, माझा स्वतःविषयीच इतका श्रेष्ठ आणि चांगला दृष्टिकोन आहे, याला अहंकार नाही म्हणू शकत, याला आत्मसन्मान.
ओके.
अभिमान आणि आत्मसन्मानमध्ये फरक आहे. पण जेव्हा खऱ्या अर्थानं आध्यात्मिक ज्ञानाच्या आधारे आपण स्वतःला एक आत्मसन्मानाच्या दृष्टीने बघतो तेव्हा बाहेरून दुसऱ्यांच्या सन्मानाची अपेक्षा राहतच नाही.
ओके.
आणखी एक, जेव्हा आपण दुसऱ्याला सन्मान देतो, बघा तुम्ही, मी जर तुम्हाला स्वतःहून नमस्ते म्हटलं तर तुम्ही म्हणणारच ना, मी झुकले तर तुम्ही ऑटोमॅटिक झुकणार.
नॅचरली.
पण मी जर वाट बघत बसले की तुम्ही झुकायला पाहिजे, तुम्ही पहिल्यांदा मला नमस्ते म्हणायला पाहिजे,
पण हाच मोठा प्रॉब्लेम आहे ना समाजामध्ये.
हा तर कारण तर हेच आहे ना, कारण आत्मसन्मान नाही आहे व्यक्तीमध्ये.
Right. The basic thing is की तुम्ही स्वतःला स्वतः सन्मान द्या, तर ॲटोमॅटिकली तुम्ही दुसऱ्यांना देताल आणि दुसऱ्यांकडनं तुम्हाला मिळणार आहे.
हा, तुम्हाला अपेक्षा नाही राहणार समोरच्या व्यक्तीकडून.
ओके. आणि ते देत राहतील म्हणजे लोक, फक्त तुम्ही एक पाऊल पुढे उचलायला पाहिजे.
अगदी बरोबर.
त्यांनी दिल्यानंतर मी देईल हा भाव नसावा मनामध्ये.
हां,
अजून एक गोष्ट मला इथं, जसं तीन तुम्ही गोष्टी सांगितल्या की सामाजिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे हे तर सगळ्यांना माहीतच आहे, पण त्याच्या सोल्युशन्सवर तुम्ही आज खूप विशेष कराने बोलतायत की Patience पाहिजे, निस्वार्थ प्रेम पाहिजे आणि आता आत्मसन्मान असेल तर ॲटोमॅटिक तुम्हाला सन्मान मिळेल.
घरामध्ये आज घराघरामध्ये वृद्ध लोक, असं त्यांना स्वतःला पण वाटतं वृद्ध लोकांना की आम्ही निग्लेक्टेड आहोत, आमच्याकडं कोणी लक्ष देत नाही. मी स्वतः एक जॉईंट फॅमिलीमध्ये राहते, 7 सिनियर सिटीजन आहे, आम्ही खूप छान त्यांची काळजी घेतो. पण काही अशा फॅमिलीज आहेत ज्या खूपच म्हणजे बिलकुलच लक्ष देत नाही, निग्लेक्टेड टाईप ठेवतात किंवा वृद्धाश्रम वाढत चालली आहे, वृद्धाश्रममध्ये ठेवतात. हे तर कम्प्लिटली सामाजिक स्वास्थ्याचं कुठेही आपल्याला 1% पण दिसत नाहीये.
अगदी अतिशय बिघडलेलं सामाजिक स्वास्थ्य म्हणजे आज वाढत असलेली ही वृद्धाश्रम आणि आजकाल अनाथाश्रमामध्ये सुद्धा आपण बघतो की जरुरी नाही की सगळीच मुलं आई वडील नाही आहेत म्हणून अनाथाश्रमामध्ये आहेत. खरं तर कित्येक मुलांना टाकून दिलेलं असतं जबाबदारी नको म्हणून, अनवॉन्टेड चाइल्ड म्हणून.
बरोबर.
तर हे पण बिघडलेलं सामाजिक स्वास्थ्याचंच लक्षण आहे.
ओके.
आणि या केसेस तर आता दिवसेंदिवस वाढतच चाललेल्या आहेत.
पाहतोय आपण.
म्हणजे ज्याच्याकडून आपल्याला काही मिळत नाही ना, ती गोष्ट आपल्याला नको आहे.
जोपर्यंत मिळतंय यूज करा, like use and throw policy.
हां, जसं प्राण्यांच्या बाबतीत होतं ना, जोपर्यंत गाय दूध देते तोपर्यंत तिला सांभाळलं जातं आणि नंतर बरेच लोक
कत्तलखान्यामध्ये आजकाल पाहतोय आपण.
तर ते बिघडलेलं सामाजिक स्वास्थ्याचंच लक्षण आहे.
म्हणजे सामाजिक स्वास्थ्य म्हणजे प्रत्येक दृष्टीने एकमेकांविषयी निस्वार्थ प्रेम असणं, एकमेकांविषयी जास्त अपेक्षा नाही ठेवणं, एकमेकांना घेऊन चालणं.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाची भावना, आपण दुसऱ्यांप्रती काहीतरी देणं लागतो, ते देत राहणं म्हणजे चांगलं सामाजिक स्वास्थ्य असण्याचं लक्षण आहे, कुठल्याही रूपाने.
एक्झॅक्टली. कुठल्याही रूपाने, म्हणजे हेल्प म्हणून तुम्ही काय धनच द्यायचं असं काही नाहीये, पण कुठल्याही रूपाने जसं तुम्ही सांगितलं.
हां, तुम्ही आधार देऊ शकता, एखाद्याचा कॉन्फिडन्स वाढवू शकता किंवा म्हणजे मनोबल वाढवू शकता एखाद्याचं, एखाद्याला प्रेम देऊ शकता, एखाद्याला मार्गदर्शन करू शकता, काउन्सिलिंग करू शकता. हे पण देण्याचाच हा एक भाग आहे ना. तुम्ही काय वस्तू रूपात किंवा पैसे रूपातच द्यायला पाहिजे असं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्ही एखाद्याला क्वालिटी टाईम देणं.
ओके.
आज हे जास्त गरजेचं आहे, कारण आज सगळे खूप बिझी झालेत ना, त्यामुळे कुणाकडे कुणासाठी.
आणि वृद्धांना तेच आवश्यक असतं ना, लहान मुलांना आणि वृद्धांना मेजॉरिटी मी पाहते की बस माझ्याकडं एक 5 मिनिटं बस, जास्त वेळ नाही, 5 मिनिटं बस, आणि ते रिलॅक्स होऊन जातात मग.
हो हो हो, आज मुलं सुद्धा जी एवढी बिघडतायत, पालकांच्या खूप कंप्लेंट्स असतात, मुलं ऐकत नाहीत, मुलं खूप हट्टी झालेत किंवा खूप बिघडलेत. तर याचं पण एक खूप मोठं कारण म्हणजे पालकांचा मुलांना क्वालिटी टाईम मिळत नाही.
ओके.
कारण एकतर पालक स्वतः त्यांच्या कामामध्ये बिझी असतात, त्यातून पण जो काही थोडाफार वेळ मिळतो, आजकाल सगळे मोबाईल, सोशल मीडिया, TV याच्यामध्ये बिझी झालेत.
त्यामुळे जो क्वालिटी टाईम मुलांना द्यायला पाहिजे त्यांनी तो पण नाही मिळत.
ओके.
आणि याचाच परिणाम आहे की मग परिवारातलं वातावरण पण बिघडत चाललंय.
मग खूप सुंदर तुम्ही सांगितलं की सामाजिक स्वास्थ्य म्हणजे आपल्यामध्ये जे आहे ते समाजाला देणं, जे काही चांगल्या गोष्टी आहेत ते देत राहणं विदाऊट एनी एक्सपेक्टेशन.
हो,
दीदी, सामाजिक स्वास्थ्यामध्ये मला जो एक प्रश्न खूप इरिटेट करतो, जेव्हा ट्रॅफिकचे रूल्स लोक पाळत नाहीत, हॉर्न कंटिन्युअस वाजवत असतात, रॉंग साईडनी ओव्हरटेक करतात आणि माझी खूप चिडचिड होते त्यावेळेस. मग ह्या सगळ्या लोकांना आपण काय मार्गदर्शन करणार? हे किती सामाजिक स्वास्थ्य बिघडत आहे?
याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एकतर जे लोक ट्रॅफिकचे नियम पाळत नाहीत, सिग्नल तोडतात किंवा सारखे हॉर्न ट्रॅफिकमध्ये वाजवत असतात,
आणि खूप कर्कश असतात त्याचे आवाज.
हा तर कारण या सगळ्यांच्यामध्ये पुन्हा इम्पेशन्स आहे. मग त्यांनी तरी Patience ठेवणं आवश्यक आहे, पण आपण जगाला नाही बदलू शकत. आपण सांगू शकतो, परंतु बदलणं न बदलणं, करणं न करणं त्यांच्या हातात आहे. तर इथं आपण स्वतः इरिटेट न होता आपण त्या परिस्थितीला किती पॉझिटिव्हली घेतो आणि स्वतःला पेशंट होतो अशा परिस्थितीमध्ये.
म्हणजे वाजवणारे वाजवणारच आहेत.
हां, कारण जसं आता समजा बाहेर पाऊस पडत असेल आणि तुम्हाला घरी जायचं असेल तर तुम्ही बसून इथे प्रार्थना नाही करू शकत की हे इंद्रदेवता पाऊस थांबवा, मला घरी जायचंय. तुम्ही छत्री घ्याल किंवा रेनकोट घ्याल आणि घरी जाल ना. म्हणजे काम शेवटी आपल्याला स्वतःवर करायचंय.
ओके.
स्वपरिवर्तनातून विश्वपरिवर्तन होणार आहे. आपण जगाकडून बदलाची अपेक्षा नाही करू शकत.
मग अशा वेळेस मी पर्सनली काय करावं?
हां, तर इथं बघा पुन्हा अध्यात्माचा खूप महत्त्वाचा रोल येतो. अध्यात्म आपल्याला काय शिकवतं की राजयोगामध्ये खूप सुंदर सांगितलेलं आहे की हे जग म्हणजे एक स्टेज आहे आणि या स्टेजवर एक खूप सुंदर नाटक सुरू आहे.
ओके.
आपण सगळे या नाटकातले कलाकार आहोत. प्रत्येक कलाकाराचा एक युनिक रोल आहे या नाटकामध्ये. तर हे जे जे जो जो व्यक्ती करत आहे तो त्याचा त्याचा रोल प्ले करत आहे. तर आपण प्रत्येकाच्या रोलला बघून एन्जॉय करायचं, त्याचा परिणाम स्वतःवर नाही करून घ्यायचा.
ओके.
जे आपण मागेही बोललो होतो की साक्षी दृष्टा बनायचं, म्हणजे आपण जरी या नाटकामध्ये एक रोल प्ले करत असलो तरी सुद्धा या नाटकाला आपल्याला थर्ड पर्सन बनून बघायचंय आणि याचा आनंद घ्यायचाय.
बरोबर. म्हणजे तो चाललाय तर वाजव बाबा, अजून व्यवस्थित वाजव.
हा, किती छान म्युझिक वाजतंय.
<laughs> राईट. म्हणजे एक Patience स्वतःमध्ये धारण करून हे एक ड्रामा वर्ल्ड व्हील आहे आणि त्याच्यामध्ये हे ड्रामा एक स्टेज आहे आणि प्रत्येक जण आपापला रोल प्ले करतोय.
आपण मगाशीच म्हणालो ना, दुसऱ्यांकडून अपेक्षा नाही करायची आपल्याला की त्यांनी कमी करावं म्हणून, मला स्वतःला ठीक ठेवायचं.
आणि जसं तुम्ही व्हायब्रेशन म्हणत होता, त्याला व्हायब्रेशन पण देऊ शकतो की बाबा नको वाजवू, थोडं शांत राहा, असं काही परिवर्तन होऊ शकतं?
हा, तुम्ही जेवढे आतून स्ट्रॉंग पॉझिटिव्ह असाल तर हे पण एक सायन्स आहे, याच्यावर बराच रिसर्च झालेला आहे, ज्याला आपण पूर्वी टेलिपॅथी म्हणायचो. म्हणजे तुम्ही आतमध्ये जो संकल्प करताय, जो विचार करताय, तो विचार तुम्ही ज्याच्या प्रती करताय त्याच्यापर्यंत त्याची प्रकंपनं पोहोचत असतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यानुसार बदल होत असतात.
ओके. ओके.
परंतु त्याच्यासाठी तुमच्यामध्ये तेवढी दृढता आणि तेवढी सकारात्मकता पाहिजे.
राईट.
जर थोडा जरी संशय असेल तुमच्या मनामध्ये की एकीकडे तर मी पॉझिटिव्ह विचार करते पण दुसरीकडे थोडेफार संशय पण आहे, हा, तर मग त्याचा परिणाम नाही दिसणार.
की होईल का नाही त्याचं इफेक्ट. ओके. म्हणजे जेव्हा तुम्ही Positive Thinking करताय, एखाद्याला व्हायब्रेशन देतात, तेव्हा दृढता पाहिजे, स्वतःमध्ये तेवढा निश्चय पाहिजे, तर त्याचा इफेक्ट दुसऱ्यांवर होऊ शकेल.
हो हो हो
Right, I will try. मी आजपासून प्रयत्न करेल. दुसरं अजून एक मला सामाजिक स्वास्थ्यामध्ये विचारायचं आहे आपल्याला, की मी पाहते की प्रत्येक व्यक्ती समजा एखादं कार्य करतोय तेव्हा स्वतःला रेस्पॉन्सिबल समजत नाही. त्यांनी केलंय मग मी केलं तर काय होतंय, म्हणजे त्यांनी काही चुकीचं काम केलंय समाजामध्ये, सगळेच करतात ना, त्यात काय एवढं, काय फरक पडणार आहे एवढं, ही लँग्वेज असते. तर मग ही सामाजिक स्वास्थ्य बिघडण्याचीच एक प्रक्रिया आहे आणि हळूहळू हे वाढत चाललंय.
हो. अशा वेळेला व्यक्ती हे विसरतो की आपण पण समाजाचा एक घटक आहोत आणि आपण जे करणार आहे ते समाजावर त्याचा परिणाम होणार आहे आणि समाजामध्ये जे होणार आहे त्याचा परिणाम आपल्याला पण भोगावा लागणार आहे.
राईट.
मग अशा वेळेला आपण असा विचार नाही करू शकत की मी नाही केलं तर काय बिघडतंय, बाकीचे आहेत ना करणारे. कारण मी जसा विचार करेन, आपण म्हणालो की आपण जसे विचार करतो तशी प्रकंपनं पसरतात आणि त्याचा परिणाम इतरांच्यावर पण होत असतो, है ना.
बरोबर.
मग माझ्या आसपासचे पण लोक तसाच विचार करतील, मी नाही केलं म्हणून काय झालं. जर सगळ्यांनीच असा विचार केला तर मग कोणीच करणार नाही ना.
बरोबर.
म्हणून असं म्हणतात की तुम्हाला जी गोष्ट अपेक्षित आहे त्याची सुरुवात तुम्ही स्वतः करायला पाहिजे, तरच ती समाजामध्ये होणार आहे किंवा घडणार आहे.
ओके.
आणि अशी कितीतरी उदाहरणं आपल्याकडे समाजामध्ये आहेत. अगदी माझ्यासमोरचं उदाहरण सांगते तुम्हाला की एक व्यक्ती बदलला तर काय होऊ शकतं.
ओके.
आमच्याकडे सेंटरवर एक व्यक्ती यायची, ते तसे वृद्धच होते पण खूप अनुभवी व्यक्ती होती, कारण इंडस्ट्रीजमधली खूप नामांकित व्यक्ती होती ते आणि त्यांचे खूप सोशल कॉन्टॅक्ट्स पण होते.
ओके.
पण आपल्याला माहिती आहे आजकाल कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये काय चालतं, सगळ्या प्रकारची व्यसनं पण होती त्यांना आणि त्यामुळे थोडंसं घरामध्ये पण चिडचिड करणं, दमदाटी करणं असं एक वातावरण असायचं. पण समाजामध्ये तेवढीच प्रतिष्ठाही होती, धन पण होतंच त्यांच्याजवळ, त्यांना व्यसन पण होतं आणि ते कोर्ससाठी सेंटरवर यायला लागले.
ओके.
तर कोर्सचा 7वा दिवस त्यांचा, 7 दिवसाचा राजयोगाचा कोर्स असतो.
ओके.
तर 7व्या दिवशी आम्ही त्यांना काहीही सांगितलं नव्हतं की तुम्ही काय करा किंवा काही करू नका, फक्त 7 दिवस तुम्ही या आणि ऐका, समजून घ्या.
ओके.
तर 7व्या दिवशी त्यांचं स्मोकिंग पूर्णपणे ऑटोमॅटिक थांबलं.
ग्रेट.
हळूहळू त्यांचं जे बाहेर समाजामध्ये जाणं, ड्रिंक्स घेणं, ते जायचे, परंतु काही ना काहीतरी कारण काढून ड्रिंक्स अवॉइड करायचे आणि त्यामुळे त्यांच्यातला जो सकारात्मक बदल होता त्याचा परिणाम त्यांच्या घरामध्ये जाणवायला लागला. घरातली चिडचिड, दुसऱ्यांना ओरडणं हे कमी झालं. त्याच्याऐवजी प्रेमाने सांगणं, सगळ्यांना समजून घेणं ही भावना वाढली. त्यामुळे घर पण सुखी झालं. आणि जेव्हा ते बाहेर कॉर्पोरेटमध्ये इतर कंपन्यांच्या बरोबर मीटिंगसाठी वगैरे जायचे तर त्यांच्यातला हा बदल दुसरे पण नोटीस करायला लागले.
बरोबर.
आणि कुठंतरी प्रत्येक व्यक्ती ओरिजिनली आतमध्ये प्रत्येकाची आत्मा ही तर पॉझिटिव्ह आहे ना, त्यामुळे प्रत्येकाला कुठंतरी एक सकारात्मकतेची ओढ असतेच.
ओके.
फक्त आजकाल आपण अशा जगामध्ये राहत आहोत की आपण स्वतःला नकळत नकारात्मक गोष्टींमध्ये बांधून घेतलेलं आहे आणि व्यक्तीला कुठंतरी असं मिळालं की मग व्यक्ती ऑटोमॅटिक आकर्षितही होतो.
बरोबर.
तर त्यांच्या संपर्कामुळे अनेक इंडस्ट्रियलिस्टनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या कंपन्यांमध्ये आपापल्या कामगारांसाठी किंवा आपापल्या लोकांच्यासाठी त्यांनी मेडिटेशनचे कोर्सेस अरेंज केले आणि
जो Raj Yog कोर्स आहे.
त्याचा इतका फायदा झाला लोकांना की नंतर तेच इंडस्ट्रियलिस्ट येऊन सांगायला लागले आम्हाला की आमची प्रोडक्टिव्हिटी कंपनीची वाढली आहे, आमच्या कंपनीचं वातावरण खूप छान खेळीमेळीचं आनंदाचं झालेलं आहे. म्हणजे एक व्यक्ती काय नाही करू शकत. एक व्यक्ती घडला तर समाज घडतो आणि एक व्यक्ती बिघडला तर समाज बिघडतो सुद्धा. कारण तो व्यक्ती आपल्या घराचं वातावरण बघा, एखादा व्यक्ती दारू पिणारा असतो, तो रोज येणार नशेमध्ये, घरात मुलांना बायकोला मारहाण करणार, पैशाची पण अडचण असणार, मग घरातल्या वस्तू विकणार, मग त्याचं घरचं तर वातावरण बिघडतं, पण मग शेजारी पण त्याच्या व्यवहाराने त्रस्त होतात आणि मग शेजाऱ्यांशी पण त्याचं रिलेशन चांगलं राहत नाही, त्याला समाजामध्ये कोणी मान देत नाही, कोणी विचारत नाही.
राईट.
म्हणजे सगळ्याच बाजूनी त्याला तर स्वतःला प्रॉब्लेम येतो, पण तो व्यक्ती दारूच्या नशेमध्ये कधी ॲक्सिडेंट करतो, दुसऱ्या एखाद्याचा जीव घेतो, तोच व्यक्ती जाऊन कुठेतरी भांडण मारामारी करतो, खून करतो. म्हणजे एक व्यक्ती बिघडला की समाजाच्या प्रत्येक घटकावर त्याचा परिणाम होतो आणि तेच एक व्यक्ती सुधारला तर तो समाजाच्या अनेक घटकांना सुद्धा सुधरवू शकतो.
एक्झॅक्टली.
म्हणजे आपण जे विचार करतो ते भौतिक दृष्टीनं सुद्धा समाजावर परिणाम करतात, आपली कृती, आपले विचार. आणि आंतरिकदृष्ट्या सुद्धा जर आपण बघितलं तर आपण जे विचार करतो हे विचार एक प्रकारचे Vibrations तयार करतात आणि हे व्हायब्रेशन समाजामध्ये सतत पसरत असतात आणि त्या व्हायब्रेशनचा परिणाम त्या संपर्कामध्ये येणाऱ्या लोकांच्यावर होत असतो.
राईट.
म्हणून बघा, आपण मंदिरात जातो. आता मंदिरामध्ये देवीचं रूप इतकं सुंदर सजवलेलं असतं, दागदागिन्यांनी मढवलेलं असतं, पण त्या देवीकडे बघितल्यानंतर कुणाची वाईट दृष्टी नाही जात, कारण तिथे येणाऱ्या प्रत्येकाच्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार असतात, त्यामुळे तिथलं वातावरण खूप पॉझिटिव्ह असतं.
बरोबर, कधीच नाही.
आणि तेच तुम्ही एखाद्या बारमध्ये जा, तिथं ज्या महिला असतील त्यांच्याकडे बघितल्यानंतर प्रत्येकाची दृष्टी कशी असते, कारण तिथे विचारच तसे आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीच्या मानसिकतेवर तसाच परिणाम होतो.
बरोबर.
म्हणून जसे विचार असतील ना तसं जग घडत असतं, हे सूक्ष्म लेवलला सुद्धा.
तुम्ही खूप सुंदर उदाहरण दिलं की प्रत्येक व्यक्तीने जर ही रेस्पॉन्सिबिलिटी घेतली की मला बदलायचं आहे तर ॲटोमॅटिक घर आणि समाज बदलेल आणि सामाजिक स्वास्थ्य खूप चांगलं होईल. प्रॅक्टिकल उदाहरण तुम्ही दिलं आणि राजयोगाचा अभ्यासाने काय काय होऊ शकतं हेही तुम्ही इथं आज सांगितलेलं आहे. खूप सुंदर असं सामाजिक स्वास्थ्याविषयी आपण मार्गदर्शन केलं आहे दीदी. नक्कीच हे आमच्या दर्शकांना खूप फायदेशीर ठरणार आहे. आजच्या सर्व चर्चेबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
ओम शांती.
नमस्कार. दर्शक मित्र, सामाजिक स्वास्थ्य अतिशय इम्पॉर्टंट आहे. आपण समाजामध्ये राहतो, समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो. हे दीदीने आज खूप सोप्या शब्दामध्ये आपण सांगितलेलं आहे की आपल्यामध्ये जे आहे ते देत राहावा, देण्याने ते वाढणारच आहे, कमी होणार नाही आहे. आणि स्पेशली त्यांनी आज सांगितलं की समाजामध्ये, घरामध्ये राहताना समाज सुरू होतो स्वतःच्या घरापासून पहिला, की घरातील प्रत्येक व्यक्तीविषयी निस्वार्थ प्रेम ठेवा आणि पेशन्सली वागा. कुठल्याही समाजामध्ये वावरताना Patience हा खूप मोठा ॲस्पेक्ट्स आहे. त्याचबरोबर सन्मान द्या तर सन्मान मिळेल आणि ॲटोमॅटिक मागण्याची तुम्हाला कोणाला गरज पडणार नाही. जितक्या अपेक्षा ठेवणार आहे तेवढा अपेक्षेचा भंगच होणार आहे. फक्त तुम्ही देत राहा तर तुम्हाला भरपूर मिळेल. आणि नक्कीच मला वाटतं की दीदीच्या ह्या गोष्टीवर तुम्ही थोडं विचार करा आणि त्या गोष्टी जीवनामध्ये अंमलात आणा. नक्कीच तुमचं स्वास्थ्य, मन, शरीर आणि समाज सगळं स्वस्थ होईल. आणि मला आशा आहे की तुम्ही हे प्रॅक्टिकल जीवनामध्ये आणताल. पुढील भागामध्ये आपण आरोग्याविषयी आणखी डिटेलमध्ये पाहणार आहोत आणि खूप सुंदर असे सोल्युशन्स दीदी आपल्याला देणार आहेत. पुढील भागामध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.